आकाशवाणी नागपूर विणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे आज प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस म्हणजेच रामनवमी देशभरात उत्साहात साजरी केली जात आहे अयोध्येतल्या राम मंदिरासह देशातल्या विविध ठिकाणच्या राम दुपारी बारा वाजता रामजन्म सोहळा साजरा झाला श्रीराम जन्मोत्सवानिमित्त पश्चिम नागपूर नागरिक संघातर्फे आयोजित श्रीराम अध्यात्म मंदिर शोभायात्रेच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे माजी राज्यपाल बनवारीलाल पुरोहित इत्यादीसह हजेरी लावली नागपूर शहराच्या समृद्ध परंपरेचा भाग असलेली श्री पोद्दारेश्वर राम मंदिराची एकोणसाठावी भव्य शोभायात्रा आज काढण्यात आली असून शोभायात्रेमुळे नागपूर शहरातील वाहतूक काही ठिकाणी बंद आहे तर काही ठिकाणी वाहतुकीचे मार्ग वळवण्यात आले आहेत आज भाजपाच्या स्थापना दिनानिमित्त नागपूरमध्ये महाल परिसरातील टिळक पुतळ्याजवळच्या भाजपा महानगर कार्यालयाचं भूमिपूजन करण्यात आलं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते विधी संघर्षित मुलांच्या पुनर्वसनासाठी हेल्प डेस्क स्थापन करण्याच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे गुन्हेगारीत अडकलेली अनेक मुलं गरीब दुर्बल घटकातली असून त्यांना कायदेविषयक माहितीचं ज्ञान नसतं या उपक्रमामुळे त्यांना समुपदेशन आणि मार्गदर्शन केलं जाणार आहे हा उपक्रम विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्यानं प्रत्येक जिल्ह्यात राबवला जाणार आहे कोणतीही व्यक्ती घरापासून वंचित राहू नये या व्यापक भूमिकेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून साकारलेल्या शंभर दिवसीय कृती कार्यक्रमाअंतर्गत आज नागपूर इथल्या एकूण पाचशे अठ्याहत्तर लोकांच्या मालकी हक्काच्या घराची स्वप्नपूर्ती झाली यातील प्रातिनिधिक लाभधारकांना नझूल जमिनीचे मालकी हक्क भोगवटा प्रमाणपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बहाल करण्यात आले आयपीएल टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये हैदराबाद इथल्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय मैदानावर सनरायझर्स हैदराबादचा सामना गुजरात टायटन्सशी सुरू आहे गुजरात संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या हैदराबाद संघाच्या पंधराव्या षटकात चार गडीबाद एकशे चार धावा झाल्या होत्या आज विदर्भात अकोला इथं त्रेचाळीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस इतक्या सर्वोच्च कमाल तापमानाची नोंद झाली नागपुरात बेचाळीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस कमाल तापमान नोंदवण्यात आलं याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून ऐकू शकाल नमस्कार